इथं मिरची, कांदा लसूण मसाला घ्यायला आलेला आहात आणि मी पण आले, पण मला तुम्हाला विचारायचं की खरंच चांगला आहे का इथला मसाला?
हो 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 हो. हो, खरंच मसालाही चांगला आहे, मसाल्याचा दर्जाही चांगला आहे आणि मिरच्याही खूप छान आहेत.
हं. हां. मी घेऊ का मग?
हो घ्या, अवश्य घ्या.
तुमचा अनुभव आहे?
हो, मला अनुभव आहे.
तुम्ही अगोदर घेतलेला आहे याच्या?
हो. हो, घेतलेला आहे.
म्हणजे चव वगैरे सगळी व्यवस्थित आहे?
हो, चव मी स्वतः त्यांच्याकडून पहिल्यांदा कुटलेला मसाला घेऊन गेले आणि तो वापरून बघितला मी स्वतः आणि मग मी परत घ्यायला आलेली आहे.
हां. हां, हां, हां. बरं, तुम्हाला इथं कसं, तुम्ही कुठले आहेत?
मी मुंबईची आहे.
आणि तुम्ही मुंबईच्या आणि तुम्हाला इथलं कसं कळालं? आणि
कळालं म्हणजे YouTubeवर त्यांचा जो एक हे टाकला होता व्हिडिओ, तो मी पाहिला आणि भाऊही माझा इथून वर्षभर त्यांचा मसाला विकत घेऊन त्यांनी स्वतः वापरून त्यांनी स्वतः पाहिलेला आहे.
व्हिडिओ. हां, हां, हां. अच्छा, त्यांना पण आवडलेला आहे.
त्यांनाही आवडलेला आहे.
अच्छा, त्यांनी तुम्हाला रिकमेंड केलं म्हणून.
हो, मला त्यांनी.
आता तुम्ही म्हणत असाल तर मग मी घेते. तुम्हाला खरंच छान वाटलं असेल तर सांगा.
हो हो, घ्या घ्या, अवश्य घ्या, 100% चांगला आहे.
बरं, चालेल, नक्की घेऊ.
हो, नक्की नक्की घ्या.
तुम्ही दिली ऑर्डर?
हो, मी दिलेली आहे.
किती किलो घेताय आता तुम्ही?
माझी 2 किलो मी परदेशी पाठवणार आहे आणि 2 किलो स्वतःसाठी आहे.
परदेशी पाठवणार?
हो, परदेशी पाठवणार आहे. अमेरिकेला माझा मसाला जाणार आहे.
अरे वा, मस्तच ना. यांचा मसाला मस्त परदेशात जातोय आणि आपण इथल्या इथंच घेत नाहीये.
हा हा, घेत नाहीये.
तर मग चला, मी पण चव बघते आणि मी पण बघते.
हो, चालेल चालेल, अवश्य घ्या.
हा, मी तर आले होते एखादा किलो घ्यावा पहिल्या चव बघण्यासाठी, पण तुमच्या अनुभवावरून मला वाटते की आता मला वर्षभर जेवढा लागणार आहे तेवढा मी घ्यावा आणि जेवढा मला मला जेवढे माझे मित्रमैत्रिणी आहेत त्यांना पण मला वाटतं की पाठवावा, कारण त्यांना पण कळायला पाहिजे ना किती छान चव आहे.
चव बघण्याची. अवश्य घ्या. कळायला पाहिजे, छान चव आहे.
हा, चला आपण बघूया आणि ते कसं करतायत ते बघूया आणि घेऊया.
बरोबर. हां, चालेल चालेल.